सदलगा शहरातील महादेव मंदिराच्या अक्क महादेवी कल्याण मंडपामध्ये सिद्धगिरी वैद्यकीय सेवा आणि संशोधन केंद्र कणेरी मठ, श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती आणि भगतसिंग ग्रुप व नेत्रा I hospital Chikkodi यांच्या संयुक्त आश्रयाखाली मोफत हृदयरोग व नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. सदलगा शहरातील श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती, भगतसिंग ग्रुप, नेत्रा हॉस्पिटल चिक्कोडी व सिद्धगिरी हॉस्पिटल कणेरी मठ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत हृदयरोग व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन सदलगा शहरातील महादेव मंदिरातील अक्क महादेवी कल्याण मंडपात आज घेण्यात आले. प्रारंभी आरोग्य शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट DS Patil, advocate Ramesh Desai, Prakash Bhoje, Tamanna Kamte, doctor Jyoti Chinchanikar, Shri Hanuman देवस्थान जीर्णोद्धार कमिटी अध्यक्ष सिद्धेश्वर हणबर, भगतसिंग ग्रुपचे अध्यक्ष पवन सपकाळे, डॉक्टर नूतन चौगुले, डॉक्टर सचिन शिंदे, हृदयरोग तज्ज्ञ doctor Shantanu Palkar, doctor Nutan Chougule, doctor Rajesh Shinde, doctor Kalyanji Kamte, Sadalga police स्थानकाचे SI Sardar संधी, जनसंपर्क अधिकारी सत्यप्पा बन्ने यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने करण्यात आली. जनसंपर्क अधिकारी सत्यप्पा बन्ने यांनी प्रारंभी या शिबिरामध्ये हृदयावरील सर्व उपचार आणि डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तक्रारी निवारण्यासाठी असणाऱ्या सर्व सुविधांची माहिती व मिळणाऱ्या सवलती याविषयी सविस्तर माहिती कथन केली. सदलगा परिसरातील शालांत प्रमाणपत्र परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट रमेश देसाई यांनी आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराच्या आयोजनाचा मुख्य हेतू स्पष्ट करताना म्हणाले, ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला आरोग्य सुविधा मोफत उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या अनमोल अशा आरोग्याची काळजी घेणं हा या आरोग्य व नेत्र तपासणी मागील या सेवाभावी संस्थेचा हेतू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आणि हे कार्य करत असलेल्या सेवाभावी संस्था श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती व भगतसिंग ग्रुप यांना त्यांनी खूप खूप धन्यवाद देऊन त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 210 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 50 रुग्णांची ECG करण्यात आली आणि डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी 14 रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवून देण्यात आले. 25 हृदयरोगी रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अतिक्रांत पाटील, तमन्ना कप्ते, विपुल देसाई, अमित हनबर, वैभव मडिवाळ, विशाल पाटील, रोहन हनबर, तुषार देसाई, युवराज पाटील, भगतसिंग ग्रुप, अभिषेक पाटील, अक्षय पाटील, विजय पाटील, रोहन मडिवाळ, निलेश माने, रोहन पाटील, बसव सेवादल अजित पाटील, राजू वाली, मल्लू विभूते, बंडा तपकिरे, सदा मुतनाळे इत्यादी मान्यवरांसह अनेक पुरुष व महिला रुग्ण तपासणीसाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.